मी उपमहापौर पण धाडू महापौर पण धाडव मला या गोष्टी कधीच कराव्या लागल्या नाही कधीच करावं लागल्या नाही फक्त तिथं कार्यकर्ता जो असतो न्याय मिळतो एवढा खर तर दोन हजार चौदा ची विधानसभेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये मी मी आणि अजय बोरस्ते असते आम्ही दोघं मध्य नाशिक मधून इच्छुक होतो आणि दोघही उमेदवारीसाठी प्रयत्न करीत होतो तर लातिकोला एक भैया भायती म्हणून नीलमताईंचा कार्यकर्ता होता त्या भैया भायतीने मला सांगितलं भाऊ आपल्याला नीलमताईकडं तिकिटासाठी हे करायचं का म्हणलं शंभर टक्के आपल्याला प्रयत्न करायचे तर त्यावेळेस नीलमताईकडे भैया यांनी मला नेलं आणि त्यावेळेस भैयाबाईतीचं माझं आणि नीलमताईंचं बोललं झालं त्यावेळेस माझं निलमताईंचं बोलणं झालं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं का इतके इतके पैसे द्या मी तुम्हाला उमेदवारी आणून देते त्या पद्धतीने काही अमाऊंट आम्ही त्यांना पोस्ट केली पोस्ट केल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना मध्य मधून उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर गेली पंधरा वीस दिवस झाले तर मी निलमताईंला एक दोन फोन हो लावले नीलमताईंनी काही रिप्लाय दिला नाही तर मग मी त्यांना सांगितलं ताई असा असा विषय आहे नाहीतर मग मी पत्रकार परिषद घेलो आणि पत्रकार परिषदेमध्ये हे सगळं मांडेल त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं का माणूस पाठवा आणि मी पैसे देते त्या पद्धतीने मी असेल आमचा संदेश फुले राजेंद्र देसाई आम्ही तिघही तिथे गेलो आमदार निवासला मनवऱ्याला मनोव्याला त्यांची गाडी आली त्यांचा ड्रायव्हर आला त्यातून मला त्यांनी माझे पैसे दिले पण त्या पैशामध्ये पण काही अमाऊंट कमी दिली अशा पद्धतीने त्यांनी माझ्या पुढे केलं नाही मी दिले ना पैसे सांगतो ना शंभर टक्के पैसे दिले आणि आमच्या बाहेर ती होता आणि त्याच्या समोर पैसे दिले आणि त्या देतच दे नव्हत्या मग मी सांगितलं पत्रकार परिषद मी भूमिका मांडेल सगळ्या पत्रकारांना सगळ्या महाराष्ट्राला कळेल त्यावेळेस त्यांनी मला बोलवलं मी आता संदेश पुढे आहे देसाई साक्षीला आम्ही तिघही गेलो अद्याप आचार साहित्य साहित्यामध्ये ते पैसे काही अमाऊंट कमी दिले आणि पैसे बाकीचे रिटर्न दिले त्यांनी आपण नाशिकचे महापौर पण होता जिल्हा पैसे देतात अशी माहिती आहे नाही मुळात एक सांगतो मी शिवसेनेचा शहर प्रमुख सात वर्ष होतो सात वर्ष जिल्हा प्रमुख होतो उपमहापौर होतो महापौर होतो पण शिवसेना प्रमुख असेल का उद्धव साहेबांनी उद्धव साहेब असेल कधीही माझ्याकडून पदासाठी एक रुपया सुद्धा मागितलेला नाही फक्त त्यांनी एवढं बघितलं का एक चांगलं काम करतो चांगला कार्य कार्यकर्ता आहे म्हणून त्यांनी मला सतत ही मदत देत गेले आणि माझ्यावर म्हणजे शिवसेनेमध्ये एवढं मला जे दिलं ते भरभरून उद्धव साहेबांनी बाळासाहेबांनी दिलेलं आहे कधी माझ्याकडून नया पैसा सुद्धा घेतला नाही त्यांनी पण नक्की सांग विधानसभेच्या निवडणुकीत ह्या बाईंनी माझ्याकडून पैसे घेतले माझ्यासारख्या अशा राज्यामध्ये अनेक प्रसंग आहेत अनेक कार्यकर्ते पुढे येतील सांगतील बाईंनी काय काय केलेलं आहे आपण पुण्याचं पण अशोक हरणार जो गट नेता हो होता त्याचं सुद्धा ऐकलं त्याच्यावर सुद्धा त्याच्याकडून सुद्धा अशाच प्रकारे पैसे वसूल केलेले म्हणून या ठिकाणी सांगतो का मुळात त्यांनी जी जो विषय मांडला दिल्लीत तो विषय मांडण्याचं व्यासपीठ नव्हतं ते मराठी साहित्य संमेलन होत तिथं मराठी साहित्यविषयी आपली भूमिका मांडायला पाहिजे होती ती भूमिका त्या बाईला मांडता येत नाही आणि खरोखर त्या बाईची क्यू येते आम्हाला अनेक नेते पुढे येतील महाराष्ट्रातले अनेक नेते पुढे येतील पैशाच्या व्यवहाराशिवाय ही बाई पुढे पुढे कार्यकर्त्यांना न्याय द्यायची ना नाही मी शिवसैनिक आहे गेल्या त्रेचाळीस वर्षापासून काम करतो त्यांना सुद्धा मी ह्या पक्षात सिनियर आहे काय आरोप केलं तर त्यांना देऊ उत्तर देऊ आणि तुमचं तुमच्या माध्यमातून उत्तर देऊ याच्यात काही खोटं नाही का पण अशा पद्धतीचे आरोप केलं तर अनेक वर्ष होत वर्षी जे आहे नाही ते झोज देऊन मी उदाहरण मी तुमच्या पुढे उदाहरण फार मोठं आहे मला त्रेचाळीस वर्ष झालेले मी आजपर्यंत नया पैसाही मातोश्रीने माझ्याकडून घेतलेला नाही मातोश्री नाही घेत पण मग हे मधले जे हस्त आहेत आता निलंदाईंनी पैसे घेतले पण मग ते पुढे कोणाकडे दिले माहीत नाही तुम्हाला त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते ना तुम्ही या संदर्भात त्यावेळेस उद्धव साहेबांशी बोल नाही साहेबांपर्यंत गेलोच नाही तर फक्त त्यावेळेस तिकीटासाठी माझ्याबरोबर बबनराव पण हेमंत गोडसे माझ्या बरोबर होते त्यांनी उद्धव साहेबांना सांगितलं होतं जर तुम्हाला निवडून आणायचं असेल तर तिथं विनायक पांडे आणि शोसाठी द्यायचं असेल तर अजय बरोबर एमसी न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक